नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण वजन कमी करण्यासाठी अनेक असे वेगवेगळे पर्याय करतो. त्यामध्ये काही जिम असेल किंवा काही खाणे असेल. तर म्हणजे त्यामध्येच आज आपण एक फळ जे तुम्ही हे जर फळ सेवन केलं तर नक्कीच तुमचं वजन कमी होईल. तर हे कुठलं फळ आहे याच्या संदर्भात संपूर्ण माहिती बघूयात. मंडळी, वजन कमी करायचं असेल किंवा शरीरात वाढलेली चरबी कमी करायची असल्यास हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे टाळा, ते टाळा असे एक ना अनेक सल्ले एक्सपर्टकडून आपण नेहमीच घेत असतो. आता यातल्या काही गोष्टीमध्ये तथ्यही असतं. बरेच लोक तासनतास जिममध्ये वर्कआउट करतात, तर काही लोक घरी हलके फुलके व्यायाम करतात. मात्र तुम्हाला वाचून आश्चर्य वाटेल की शरीरात वाढलेल्या ज्या चरबीमुळे तुम्ही चिंतेत असतात ती चरबी केवळ एका फळामुळे ते रोज खाऊनही कमी करता येऊ शकते. NBIच्या एका रिपोर्टनुसार हिरव्या सफरचंदमध्ये असे अनेक पोषक तत्व असतात जे की फायबर, अँटीॲसिड्स आणि पॅक्टिन असतात, ज्याच्या मदतीने शरीरात डॅक्टिस होतो. सोबतच पोट जास्त वेळ भरलेलं राहतं आणि यामुळे तुमचे ओव्हरइटिंगचे शक्यताही कमी होते. अशातच जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी एखादा सोपा उपाय शोधत असाल तर हिरवं सफरचंद तुमच्या रोजच्या आहाराचा भाग बनला पाहिजे. त्याचं सेवन तुम्ही रोज करा, नक्कीच वजन कमी होईल. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी परफेक्ट एक्सपर्टनुसार हिरव्या सफरचंदमध्ये डायटरी फायबर, कमी कॅलरी आणि भरपूर पाणी असतं. याने मेटाबॉलिझम बूस्ट होण्यासोबतच शरीराला भरपूर एनर्जीसुद्धा मिळते. आता फायबरने पोट भरलेले राहतं. हिरव्या सफरचंदमध्ये आढळणाऱ्या डायटरी फायबरने पोट जास्त वेळ भरलेले राहतं, ज्यामुळे वजन भूक लागत नाही, सतत भूक लागत नाही, तसेच तुमचं जास्तीचं आणि खाणंही टाळलं जातं. आता डॅक्टिकचा सोपा फंडा, हिरव्या सफरचंदमधील पॅक्टिन आणि अँटीॲसिड्स शरीरातील विषारी तत्व बाहेर काढण्यास मदत करते, ज्यामुळे लिव्हर आणि पचनतंत्र अधिक चांगल्या पद्धतीने काम करतं. नंतर आता हे कधी खावं आणि कसं खावं? वर्कआउट आधी हिरवं सफरचंद खाल्ल्याने शरीराला आवश्यक कार्बस आणि एनर्जी मिळते. तसेच वर्कआउटनंतर याने बॉडी लगेच रिफ्रेश होण्यास मदत देखील मिळते. तर अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये हिरवं सफरचंद नक्की खा आणि हे तुम्ही जे वाढलेलं वजन आहे, तुमची पोटाची चरबी आहे, हे नक्की कमी होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.